नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण वडापावची रेसिपी बघणार आहोत. नाव अगदी छोटं आहे आणि रेसिपीसुद्धा करायला साधी सोपी आहे, पण कामाला जाणारे जे असतात त्यांचा दिवसभराची भूक भागवून नेणारी ही रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण आठ ते नऊ बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपण आता हे कुकरमध्ये शिजवून इथे आपण कुकर घेतलेला आहे आणि आपण आता सगळे बटाटे कुकरमध्ये टाकलेले आहेत.
घेऊया.
तर इथे आपण बटाट्याच्या लेवललाच पाणी टाकायचं आहे. तर इथे दोन ते तीन ग्लास आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया.
आहोत.
आता आपले इथे बटाटे शिजून होईपर्यंत तळण्यासाठी जे पीठ लागणार आहे ते आपण इथे भिजवून ठेवूया.
वडे
हे पीठ हे व्हिडिओमध्ये दाखवलेली वाटी जी आहे त्या दोन वाट्या भरून हे पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकणार आहोत, थोडंसं मीठ टाकायचं. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आधी जे सुके जिन्नस आपण टाकले ते पूर्ण मिक्स करून घ्यायचे आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करायचं. एकदम पाणी नाही घालायचं जेणेकरून ते पातळ होईल. थोडं थोडं पाणी घालायचं आणि ह्या गुठळ्या मोडत मोडत असं फिरवत फिरवत मिक्स करायचं. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे पूर्ण मिक्स केलेलं आहे. अगदी जास्त पातळही नाही करायचं आणि घट्टही नाही ठेवायचं. तर ह्याच्यामध्ये थोडासा चिमूटभर आपण सोडा टाकलेला आहे. तो आधी टाकला तरी चालतो किंवा आत्ता टाकला तरी चालतो. आता आपण हे भिजत ठेवूया. तो इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं आलं टाकायचं, थोड्याशा मिरच्या टाकायच्या. इथे चार ते पाच मिरच्या आहेत. तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर अजून मिक्स मिरच्या टाकायच्या आणि कमी हवं असेल तर कमी टाकायच्या. तर इथे मी चार ते पाच पाकळ्या लसूण टाकलेला आहे. तर आपण ह्याची छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पाणी न घालता मिक्सरला आपण हे वाटून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्या इथे बटाटे जे आपण उकळवायला टाकले बटाटेसुद्धा उकळून झालेले आहेत.
तर इथे आपले होते.
तर आपण हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असे मऊसूद झालेले आहेत. तर इथे सगळी बटाट्याची साल आपण काढून घेतलेली आहे. तर आपण जे पावभाजीचं मॅशर असतं त्याने थोडं थोडं मॅश करायचं. अगदी जास्त नाही मॅश करायचं, थोडं थोडंच करायचं. तुम्ही बघू शकता इथे आपले पूर्ण बटाटे थोडे थोडे मॅश करून झालेले आहेत. तर इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकलेलं आहे.
तर आता आपल्या इथे
तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली, मोहरी तडतडली, त्यामध्ये थोडंसं जिरं घालूया.
जिरंही आपलं छान फुललेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकणार आहोत. आणि आपण जे वाटण तयार केलं होतं लसूण, अद्रक आणि मिरचीचं, ते आपण इथे टाकलेलं आहे. आता हे वाटणही छान आपण परतवून घेणार आहोत. इथे आपण थोडीशी हळद टाकलेली आहे. हळदही आपल्याला ह्याच्यामध्ये छान तळून घ्यायची. इथे थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. जसं आपण बाहेर खातो तेव्हा कशी छान चव येते तशाच पद्धतीचा आपण वडापाव करणार आहोत. तर इथे थोडासा गरम मसाला टाकला जेणेकरून आपण जे बाहेर वडापाव खातो तशीच चव येते. तर आपण आता हे पूर्ण मसाले आपले मिक्स झालेले आहेत आणि तळलेले सुद्धा आहेत. तर या मसाल्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकणार आहोत. आता आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे नंतरही टाकू शकता किंवा आत्ता जरी टाकलं तरीही चालतं. तर इथे आपण जो मसाला तळून घेतला तो पूर्ण पॅनमधून आपण आता ह्या बटाट्यात टाकलेला आहे. तर आता हे पूर्ण आपण मिक्स करून घ्यायचं आणि जर असं वाटलं की मीठ कमी पडले तर आपण थोडंसं इथे घातलं तरीही चालते. आता आपण हे पूर्ण हाताने मिक्स करूया, कारण आपले बटाटेही थंड झालेले आहेत आणि फोडणी अगदी काही गरम नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे छान आपलं मिक्स झालेलं आहे. तर इथे आपण थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. ही पद्धत आपण ह्यासाठी वापरली, गॅसवर जर आपण फोडणी दिली तर आपण बटाट्याचं जे सारण आहे ते आपण गॅ कढईमध्ये टाकतो आणि मग बटाटे पूर्ण आपण जसं आपण प्रत्येक भाजी करतो तसं आपल्याला ते पूर्ण मिक्स करायला लागतं. आपण मिक्स करतो आणि ती भाजी पूर्ण सैल होण्याची शक्यता असते आणि आपल्याला जेव्हा आपण वडे तळतो तेव्हा ते व्यवस्थित तळले तळता येत नाही किंवा आपल्याला ते पिठात बुडवता येत नाही. त्यामुळे जर आपण असं केलं तर आपली भाजी थंड राहते आणि आपल्याला परत थंड करण्याची गरज भासत नाही. त्यामुळे ही सोपी पद्धत आहे. आपण फोडणी टाकली की आपण लगेच वडे तयार करायलाही घेऊ शकतो, अगदी त्याला थंड करण्याची गरज नाही आहे. तर इथे आपण आता पूर्ण ह्याचे वडे तयार करून घेऊयात. तर इथे आपण वडे तयार करून घेतलेले आहेत आणि आता पीठही आपलं चांगल्या पद्धतीने भिजलेलं आहे. तर आता आपण वडे तळून घेऊया. तर इथे आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तुम्ही बघू शकता छान आपलं तेल गरम झालेलं आहे. वडे तळण्यासाठी अगदी कडक असं तेल गरम करायचं नाही आणि अगदी थोडंसं कोमट असंही तेल गरम करायचं नाही, मीडियम तेल गरम करायचं. अशा पद्धतीने आपण पिठात वडा असा बुडवून घ्यायचा आणि आता आपण हा तेलात सोडलेला आहे. तेलात वडा सोडला की त्याच्यावरचा हात पटकन काढायचा, त्याच्यामुळे वड्याला आकार छान येतो आणि असं जे खूप साठलेलं असतं ना पीठ आपल्या वड्यावरती, असे कधी कधी वडे होतात, त्यामुळे ते तसेही होत नाही. तुम्ही बघू शकता.
तर आपण इथे तीन वडे तळण्यासाठी टाकलेले आहेत.
तर आपण हे तळून घेऊया.
अशा पद्धतीने आपले हे वडे तळलेले आहेत. जास्त रंग डार्कही नाही करायचा आणि अगदी फिकटही नाही ठेवायचा.
अशा पद्धतीने आपले वडे तळलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तळून घेऊया. मी पहिल्यांदा तीन टाकले होते, आता चार टाकले. आता हे तळले की आपण काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता.
शकता आपल्याला वड्याला कलरही अगदी मस्त आलेला आहे. तर इथे आपण जी वडापावची चटणी असते आपण बाहेर खातो तीच आपण आज घरी बनवणार आहोत. तर त्यासाठी जे आपल्याला बारीक असं चुरा लागतो तो अशा पद्धतीने आपल्या पिठात बोट बुडवायचे आणि ते असे वरती धरायचे आणि मग ते पीठ पडतं आणि अशा पद्धतीने आपल्याला तो चुरा मिळतो. असा आपण हा गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आणि अशा पद्धतीने हे तळून घ्यायचं. आपण ज्या वडापावची चटणी बाहेर खातो ते काही असं वेगळं असं तळत नाही. त्या वडापावच्या बरोबर जे वडे जे तळतात त्याच्याबरोबर जे उरतं त्याची ती चटणी बनवतात. जे आपल्या चटणीसाठी लागणार आहे ते आपण तळून घेतलेलं आहे. आणि आता तीन ते चार मिरच्यासुद्धा आपला आता वडापाव करतो तर मिरच्या पाहिजेच, तर आपण मिरच्यासुद्धा तळून घेऊया.
अशा पद्धतीने
आपण इथे मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. मिरच्या तळल्या की लगेच मीठ टाकायचं जेणेकरून ते आतपर्यंत लागलं जातं. तर आपण इथे परत मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये तीन ते चार पाकळ्या लसूण टाकला. तर इथे आपण मिरची पावडर टाकणार आहोत.
तर इथे
आपण दोन चमचे जे मी घरीच बनवलं होतं ते मिरची पावडर टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि इथे मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये जे आपण ते कुरकुरीत तळलं होतं ते टाकायचं आणि परत एकदा मिक्सरला थोडंसं पल्समध्ये फिरवून घ्यायचं, कारण डायरेक्ट जर फिरवलं तर ते त्याला तेल सुटतं, त्यामुळे थोडं थोडं असं पल्समध्ये फिरवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने ते फिरवून घेतलेलं आहे. तर आता आपण पाववर पाव घेतलेले आहे दोन कट करून, त्याच्यावरती आपण मस्त अशी ही चटणी टाकायची आणि एक स्टिक जर ही चटणी तेलकट झाली असं वाटलं तर आपण जो पाव घे असतो ना आपला पाव किंवा ब्रेड तोच त्याच्यामध्ये टाकायचा आणि ती फिरवून घ्यायची पल्समध्ये, जेणेकरून ती चटणी आपल्याला तेलकटसुद्धा लागत नाही. तर अशा पद्धतीने आपले इथे वडापाव बनवून तयार झालेले आहेत.
तर अशा पद्धतीने.
तुम्ही माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि स चॅनलला सबस्क्राईब करा. तर असंच पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.